खूपच छान झाले दही, बघू शकता. जिंकलाच मी.
तुला मी खेळणार.
मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल The Foodie's Life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. इथं जेवण झाल्यानंतर मी खाते आईस्क्रीम, कारण की आज आहे संडे आणि आज नॉनव्हेजचा दिवस होता आणि मग ना म्हणजे मटण आणि ते बनवलं होतं आणि रेसिपी मी तुमच्याबरोबर भरपूर वेळेस शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे बेटा आवाज कमी करणार, त्याच्यामुळे मग मी आहे ना काही आज आहे ना असं शेअर केलं नाही. तर म्हटलं आता तरी व्हिडिओ स्टार्ट करू. छान असं जेवण झालं, इथं फक्त किचनचं आवरायचं राहिलं आहे. तर म्हटलं आता आहे ना थोडीशी आईस्क्रीम खाऊया आणि व्हिडिओला सुरुवात करते आणि मग आहे ना किचनमधलं सगळं आवरते. तर आता इथे वाजला आहे 1:30 वाजला इथे. तर आमचे सगळ्यांचं जेवण झाले, आमचं म्हणजे आमच्या तिघांचं, म्हणजे श्रीपाद, आदित्य आणि माझंच, फक्त ह्या दोघांचं राहिले, कारण कृतिका अजून क्लासला गेली, म्हणजे तिची टेस्ट असते संडेला, त्याच्यामुळे ती आता येईल 4 किंवा 5 वाजेपर्यंत, हां 4पर्यंत येऊन जाईल ती. आणि त्याच्यानंतर हे पण येतील आता, त्याच्यामुळे त्यांचं राहिले, आमचं झालंय जेवण. चला व्हिडिओला छान अशी सुरुवात झाली आहे आणि मी आता इथे आईस्क्रीम खाऊन घेते, थोडीशीच घेतली आहे आणि चला खाऊन घेते आणि किचनचं आवरते पहिली गोष्ट म्हणजे, आणि मग बोलते तुमच्याशी. तर आता इथे मी आली किचनचं सगळं आवरायला, म्हणजे भांडे वगैरे घासायचे होते आणि ओटा पुसायचा, थोडंसंच पुसायचं होतं, कारण की मी ना स्वयंपाक करता करता ना थोडंसं पुसत असते, म्हणजे मग खूप असा पसारा होत नाही ओट्यावर, बघू शकता तुम्ही. आणि हे जेवायला थोडेसे उशिरा आले, त्याच्यामुळे मग त्यांचं जेवण आणि ते झालं, म्हणजे त्यांना वाढलं वगैरे, जेवण वगैरे झालं त्यांचं. आणि मग आम्ही गप्पा मारत बसलो आणि दोघंजणं आहे ना खेळत होते म्हणजे त्यांच्या बाबांबरोबर, मग त्याच्यामुळं मला आहे ना थोडासा उशीर झाला किचनचं आवरायला. मग त्याच्यानंतर मग मी इथं आवरायला आली आहे, ते थोड्या वेळ आराम करतायत, मग तोपर्यंत म्हटलं मग मी पण आहे ना किचनचं आवरून घेते, म्हणजे भांडे वगैरे, आणि मग थोडासा ओटा आहे पुसायचा, तो पण पुसून घेते. तोपर्यंत मग हे दोघंजण आहे ना बेडरूममध्ये खेळत आहेत, त्यांना म्हटलं आवाज करू नका. मी पण हे थोडंसं हळूहळूच भांडे घासत होते. असं पण आहे ना मी भांडे घासताना आहे ना माझा खूप कमी आवाज होतो. असं म्हणतात की भांडे घासताना आहे ना जास्तीत जास्त म्हणजे कमी आवाज झाला पाहिजे, म्हणजे आपल्या घरामध्ये आहे ना भांडण वगैरे होत नाही, असं माझी आजी म्हणायची, म्हणजे मलाही माहिती नाही आहे.
सगळं काही आवरून झालेलं आहे माझं. चला, बेल वाजली, रुचिका आली. चल, आली आहे रुचिका, दमली आहे भरपूर. फ्रेश हो आता. आज पार्टी करून आली, कारण की आज आहे संडे. संडेला तिला काही डब्बा वगैरे देत नसते मी, त्याच्यामुळे मग ती फ्रेंड्स वगैरे ती बाहेरच खातात. पण एवढंच का थकली आहे, दुसरं नाही काही, है ना? हा, ऊन ऊन ना, हा ना, तेच ना, ऊनच खूप आहे खरं सांगते ना. मी आता आहे ना आवरले माझं किचनचं, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे थोडासा उशिराच झाला, कारण की आम्ही ना गप्पा मारत बसलेलो, त्याच्यामुळे झाला उशीर. तर आता मी ना फ्रेश होणार आहे पहिले, कारण की पूर्ण आहे ना घामाने पूर्णपणे ओली झालेली आहे, एवढं आहे ना गरम होतं. चला फ्रेश होते आणि मग बोलते तुमच्याशी. हे ना मी ना परत एकदा आहे ना दही लावलं होतं, तर बघू शकता छान झालं आहे दही, खूपच छान झालं आहे दही, बघू शकता. हे बघा, छान आहे ना, अशा आहे ना खापाच्या खापा निघतात ह्या दह्याच्या. तर मागच्या पण व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं की मी दही कसं लावते ते, तर बघितलंच तुम्ही, खूप छान दही होतं घरच्या घरी. तर आता आहे ना यांना आहे ना लस्सी करून द्यायची आहे मला, तर मग आता ह्याच दह्याचं आहे ना मी लस्सी करून देणार आहे त्यांना. आहे ना आता आहे ना दोघांना आहे ना मी लस्सी करून देते. बघितलंच तुम्ही, खूप छान असं आहे ना दही लागल्या जातं. आता ॲक्च्युली हे सकाळचं आहे, म्हणजे मी सकाळीच लावलं होतं, तर आता करते. खूप जास्त काही आंबट नसणार आहे त्याच्यामुळे. आणि जर आहे ना अजून आहे ना आपण फ्रीजमध्ये जर ठेवलं ना तर अजून फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर अजून आहे ना छान हे ना सेट होतं दही, त्याच्यामुळे अजून छान असं अजून खापासारखं दिसतं. आता हे तरी थोडंसं असं सुटल्यासारखं झालं होतं खरं दही, तर अजून छान होतं जर फ्रीजमध्ये जर ठेवलं तर. पण आता आहे ना जास्त काही आंबट नको ह्या दोघांसाठी, त्याच्यामुळे ना मी लगेच करणार आहे आणि उरलेलं मग मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं मी कसं दही लावते ते, तर छान होतं खरं घरच्या घरी, बाहेरचं पण दही आणायची गरज नाही, एवढं छान होतं घरच्या घरी दही. तर चला आता आहे ना या दोघांना आहे ना मी ना लस्सी करून देते. तर आता लस्सीसाठी ना मी पहिले थोडीशी ना साखर घेते आणि मग दही. आणि छान आता आहे ना हे मिक्सरमध्ये मी फिरवणार आहे.
तर आता इथं लस्सी झाली आहे. आता या दोघांना देते मी. छान अशी थिक झाली आहे, बघू शकता तुम्ही. मस्त झाली आहे. थोडीशी इथं देते मी. तयार आहे आपली घरच्या घरी लस्सी तयार. तर आता आहे ना ह्या दोघांना देते मी, कारण की रुचिका झोपली आहे. तुम्ही मगाशीच बघितलं, ती खूप उशिरा पण आली आणि थकली होती, जेवली ती थोडंसं, काय तिचं म्हणजे रिलॅक्स वगैरे झाली ती. आणि आत्ता मगाशीच म्हणजे एक 15 मिनटं झाली ती झोपली आहे. म्हटलं आता तिला काय उठवणार वगैरे नाही मी. तर आता ह्या दोघांना देते मी, कारण की मगापासून चाललंय त्यांचं की काहीतरी बनव आणि काहीतरी दे. तर म्हटलं सकाळीच दही लावलेलं होतं आणि ते काही एवढं आंबट पण नव्हतं, तर त्याच्यामुळं मग या दोघांना दिलं मी करून. जास्त आंबट पण नको, मग कसं वातावरण एक तर खराब आहे, घडी तर खूपच ऊन आहे, ऊन आहे पण घडीत आता मग अशी इतकं वारं सुटलं होतं ना, पूर्ण आभाळ आलेलं होतं. त्याच्यामुळे मग आहे ना करून दिलं. जर आंबा अशी जर करायची असली ना तर मस्तपैकी एक आंबा घ्यायचा आणि त्याचं आहे ना पल्प काढायचा आणि ना मिक्सरमध्ये बारीक करायचं, त्याच्यावर तो मँगो लस्सी तयार. तर आता या दोघांना देते मी आणि मग बोलते. चालेल दोन डाईस. तर आता आहे ना आम्ही इथे ना सापशिडी खेळतो. खाऊन पिऊन झालं, सगळं झालं. म्हटलं दुसरं काय खेळण्यापेक्षा आता कार्ड्स पण आहे ना बोर झालं, त्याच्यामुळं मग आता सापशिडी काढली आहे. भरपूर गेम आहे त्याच्यामध्ये, कोणते पण खेळू शकतोय. पण मग यांना म्हटले हा?
मेन मागचं. मागचं मेन.
हा, हे पण आहे, पण म्हटलं सापशिडी खेळू, मजा येते त्याच्यामध्ये, हो की नाही?
लुडो.
लुडो नाही, मला लुडो नाही आवडत एवढा. सापशिडी लुडोपेक्षा आहे ना आम्ही लहानपणी ना अंपल चंपल खेळायचो. कोणाला माहिती आहे नक्की सांगा. हा ते बघा, म्हणजे असंच घर असतं आणि अंपल चंपल म्हणजे चिंचुके असतात बघा, किंवा आहे ना आम्ही याचं पण करायचो, पिस्ताचे जे असतं बघा साल, त्याचं पण करायचं. पण जास्त करून आहे ना चिंचुक्याचंच करायचं. ते ना मी यांना दाखवायचंय खरं मला, मी कसं खेळायचं ते. खूप लहानपणी इतकं खेळायचो ना आम्ही. कोण कोण खेळायचं नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर आता आहे ना खेळते यांच्याबरोबर मी, म्हणजे त्यांचा पण टाइमपास होईल. वाजले की ते इथं
9:30.
झोपायचं खरं ॲक्च्युली, पण थोडा वेळ म्हटलं खेळूया. आणि तसं उद्या सकाळी शाळा पण आहे. झालं पण आता आहे ना 2 दिवसानंतर सुट्टी लागणार आहे आणि महिनाभर आता आहे ना हेच करायचंय. <laughs> पण मी ना आता आहे ना पूर्ण खाण्यापासून तर सगळ्याचं ना रुटीन सेट करणार आहे. म्हणजे काय खायला बनवायचं किंवा काय हेही तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. चला 1-2 दिवसांनी सुट्टी लागेल.
कधी सकाळी उठायचं, कधी हे असं
सगळं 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 सगळं.
कधी कंपनीत जायचं,
कंपनीत पण जायचं.
कोण कोणता कोण कोणता कलर?
कंपनीत सायकल आहे ना. मी येल्लो घेते. आणि कसं मग सुट्टी लागली की मुलांचं मग संध्याकाळचं सकाळचं नाश्ता, परत संध्याकाळचं काहीतरी खायचं वेगळं. त्याच्यामुळे ना असं सगळं ना मी नाही करणार आहे, तुमच्यावर नक्की शेअर करेन. तर आता आहे ना हे खेळतं यांच्याबरोबर.
मला लाल दे. किती?
ए एकच खेळायचं असतं, एकच असं.
एका डाईस ठेवतो डाईस. कोण पहिले? मम्मी.
नाही मी
असं खेळ.
तू लास्ट. एक
एक चल खेळ.
सहा. चांगलं मला करून दे ना माझं
कसं काय?
आणि श्रीपाद असं
मी वरती ना साप
सापाने नसतं वरती.
हा हा
सीडीने वरती. आणि इथे टाकायचं बरोबर.
पाच.
5 1 2 3 4 5. तू आता तर मी बघा डायरेक्ट इथे पोचली. ॲक्च्युली मग अशी ना पूर्ण इथे खाली आली होती मी आणि आदित्य पण इथे. तर आदित्य आता वरती आलाय माझ्याजवळ आणि मी डायरेक्ट इथे आली आहे. इथे होती तर डायरेक्ट इथे आली. आता श्रीपाद किती पडले?
1 2 3 4 5 6. परत एकदा.
वरती आला तू, वरती आला.
माझ्या पुढे गेला.
किती आहे?
3.
3.
किती? कुठे?
हा 3.
इथं.
1 2 3 इथे.
3 वरती.
आदू खेळ.
खाली.
हा 90.
2.
<laughs>
आता मी एक पडायला पाहिजे आता मला, मी जिंकणार.
नाही पडायला पाहिजे.
मी जिंकणार सेकंड.
एक, दोन, तीन, चार, पाच.
आहे ना?
नाही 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 नाही.
एक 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 एक. अरे.
<laughs> चार चार.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
मम्मी जवळ, मम्मी जवळ.
अच्छा, तुला सहा पडले का?
नाही हो मम्मी.
दोन. आदित्य दोन. हां, आता मज्जा येणार आहे खूपच.
मम्मीले.
नाही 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 नाही.
एक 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 एक. अरे यार, खेळा आता श्रीपाद. अरे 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 अरे,
नाही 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 नाही.
सहा.
एक.
होय, आदित्यला पडला एक. आगे.
आता मी आहे.
मला दोन नाही पडायला पाहिजे. नाही.
येस, मी जिंकली.
जिंकली.
प्राईज.
आता मी आहे. आता तुम्ही दोघं जण खेळा, तुमच्या दोघांमधून जो विनर तो. ठीक आहे.
गेले. नाही, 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 नाही.
अरे जिंकला श्रीपाद.
तुला मी खेळणार.
आदित्यला नंतर पाच पडले, आदित्य पण जिंकला. चला, म्हणून मला ना
नंतर मी लीडर बोर्ड वरती होता.
लुडोपेक्षा ना मला सापशिडी गेम आहे ना, खरं सांगते हो, खूप आवडतं, खूप मज्जा येते माहिती का.
परत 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 परत.
म्हणजे आपण क्षणाला म्हणजे सांगू शकत नाही लगेच कधी आपण खाली येऊ शकतो ते आणि सीडी चढून वरती जाऊ शकतो. म्हणून मला हा गेम फार आवडतो.
आणि खाली जाऊ शकतो.
मज्जा येते ह्या गेममध्ये. चला मग आजचा हा व्हिडिओ, आता अजून एक गेम खेळता, फक्त एकच खेळायचा हा. आणि मग चला आजचा हा व्हिडिओ ना मी इथंच एंड करते. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला भेटूया आपण असे छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.